श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो ज्यावेळी औरंग्यानं गोविंदाला पकडलं त्यावेळी त्याचा औरंग्याच्या मनात भयंकर राग होता त्याला वाटलं होतं की यापुढं संभाजीला मारणारे पैदा होऊच नाही म्हणून औरंग्यानं भयंकर चिडूनच बोलला गोविंदावर कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजावर कोणीही अंत्यसंस्कार करू नयेत तर ते मांस गिधाडांनी खावं पण तसं काही घडलं नव्हतं आज गोविंदानं असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळं औरंग्याची मान खाली गेली होती कालचा औरंग्याचा धुमाकूळ धुळीस मिळाला होता ती दवंडीही धुळीस मिळाली होती त्यातच एवढं मोठं साम्राज्य आणि एवढी अफाट सैन्यसेवा एवढी अफाट सैन्यसेना सर्व त्याला हास्यास्पद वाटत होती तो दुखावला गेला होता ज्याप्रमाणे औरंग्यानं गोविंदाला कैद केलं त्याचप्रमाणे औरंग्याने जनाबाई यांनी राधाईसह अनेक लोकांना कैद केलं लो होतं दाल धोईसे काले घने अंधेरे मे इने ऐसे तडपाना की हे खुद अपने मृत्यू को याद करे मगर मेरे आदेश के बिना इसे पाणी तक नाही बात याद रखे जो गुस्ताख इसे पाणी देगा उसे भयानक मौत मिलेगी याद रहे गोविंदा विचार करीत होता संभाजी महाराजांचा संभाजी महाराज या काल कोठडीत कसे राहिले असतील आपल्यालाच एवढा त्रास होत आहे कदाचित असाच त्रास माझ्या अन्नदात्यालाही ला झेलावा लागला असेल हा औरंग्या म्हणजे जलद माणूस की ज्याने माझ्या राजाला कत्ल करावा की ज्याने माझ्या राजाचा कत्ल करावा तसा ही विचार करीत होता या मराठ्यांना हरविण्याची स्वप्न पाहत होता असाच एक दिवस उज उजळला बादशहाला वाटलं की आपण कोविदांची भेट घ्यावी त्याला विचारावं की या कटात आणखी कोणकोण सहभागी आहेत कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचं होऊ शकतच नाही यात आणखी काही लोक सहभागी असू शकतात या कृत्यात अख्ख्या गावाचा सहभाग होता कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडं आणली होती कोणी गोवरे आणल्या होत्या तर कोणी दसकट यातच या अंत्यसंस्कारात अडचण जाऊ नये म्हणून दामाजीनं चांगली तरणेट पोरं गुंडा घेऊन गावाच्या बाहेर उभे केले होते प्रत्येक मुलांना आदेश दिला होता जर असे कोणी औरंग्याचे सैनिक दिसलेच तर त्यावे त्यांचेवर त्या गोफनीनं असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडतील आपल्या अग्निसंस्कारात व्यत्यय येणार नाही ती त्यांनी ताठी मुलं अंत्यसंस्कार जागेच्या बाजू आजूबाजूलाच गावाच्या दूर अंतरावर उभी होती त्यातच अगदी पहाटेपर्यंत अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपला परंतु प्रेत लवकर जळत नव्हतं काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता आता काय करावे असा प्रश्न दामाजीला पडला त्यातच दामाजीनं गोरखनाथाला विचारलं की जर हे पेटत पेटत विझून जर हे पेटतं शेव विझून त्याला जमिनीत पुरलं तर काही अंत्यसंस्कारात बाधा तर उत्पन्न होणार नाही कारण जर तांबडं फुटलंच आणि मुघल सैनिकांना याची चाहूल लागलीच तर आपली काही खैर नाही शेवटी नातानं सांगितलं की असं काही होणार नाही तुम्ही निश्चिंत राहा शेवटी एक ताबडतोब खड्डा खांडण्यात आला व त्यात संभाजीराजांचा अर्धवट झालेला मृतदेह पुरण्यात आला नाथानं सांगितलं की असं काहीच होणार नाही त्याचं कारण म्हणजे आपण हे शरीर बेवारस सोडलं नाही आहोत तर त्याची यथोचित संस्कार केले आहेत पुन्हा औरंग्यात त्या अंधारात कालकोटडीकडं आला तसं त्यानं गोविंदाला न्याहाळलं तसा तो विचार करून लागला की त्यावेळी संभाला जाळलं असेल ते काम काही एकट्याचं नाही ते काम इतरही गावातील माणसांचं असावं तसा तो त्याला म्हणाला हे गोयद्या तुझ्या या कटात कोणकोण सहभागी आहेत गोविंदा काहीच बोलला नाही तसा औरंग्या पुन्हा म्हणाला हे पहा तू जर मला यथोचित पुरेपूर माहिती दिली देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करीन आणि तुला सोडूनही देईन कदाचित गोविंदानं त्याचं अंधाऱ्या खोलीतून त्या औरंग्याकडं एक कटाक्ष टाकला तसा तो गप्प झाला त्यानं चुप राहणं योग्य समजलं तसा औरंग्या ओरडत म्हणाला बता प्यारसे हराम जादे नाही तो तेरी खाल उधाड देंगे गोविंदानं त्याच्या कोणत्याच प्रश्नाला दुजोरा दिला नाही तो तोच त्याला बरंच वैषम्य वाटलं त्यातच त्यानं आपल्या शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चापकाचे फटके मारा गोविंदाच्या त्या कालखोटडीचं कुलूप उघडण्यात आलं त्याच्या हातात व पायात बेड्या टाकण्यात आल्या त्याला बाहेर काढण्यात आलं त्याचबरोबर त्याला त्याच तटबंदीत एका खांबाला बांधण्यात आले त्यातच त्याच्यावर एका मागून एक चापकाचे फटके मारण्यात येऊ लागले जे चापकाचे फटके आजपर्यंत त्याने स्वतः संभाजीराजांच्या आदेशानं इतरांना मारले होते आज गोविंदाला ते सर्व आठवत होते तो चापकाचा एक एक फटका जीवघेणा वाटत होता अगदी असह्य होत होतं त्यातच गोविंदाच्या शरीराची तो चापकाचा फटका पडताच अंगारा होत होती पण तो निधळ्या छातीचा वीर आज संभाजीराजांसाठी नव्हे तर आपल्या धनाच्या लेकरांसाठी सर्व काही झेलत होता तसा औरंग्या म्हणाला बोल साले जल्दी बोल कौन, -कौन था महापर आपल्या संभाजीराजालाही असेच मारले असेल या औरंग्यानं गोविंदा विचार करू लागला थोड्याच वेळा तो लहूलहून हान झाला होता त्याच्या शरीरातून रक्त निघत होतं तसा औरंग्याजवळ आला त्याच्या दोन्ही गालावर जोरात चापटा मारू लागला तसे त्यानं दोन्ही गाल आपल्या हाताच्या चिमटीत पकडून तो म्हणाला गोईंद्या तुझे बतानाही होगा तुझ्या या कटात कोण सहभागी होता गोविंदा काहीच बोलला नाही ते पाहून औरंग्या आणखी वैतागला याचं करू तरी काय असं त्याला वाटायला लागलं तसा तो विचार करू लागला तशी त्याला एक नामी युक्ती सुचली औरंग्यानं आदेश दिला की त्या गोविंदाला घेऊन जावं व पुन्हा काल कोठडीत टाकावं त्याला आज अन्न देऊ नका पाणीही नको दुसरा दिवस उजळला काल त्याला अन्न नाही पाणीही दिलं गेलं नाही तसा तो त्या अन्न पाण्यावाचून तडफडत होता तसा आज औरंग्या पुन्हा त्या कालकोठडीजवळ आला म्हणाला सांगतोच गोयंद्या कोण होता तुला मदत करायला गोयंद्यानं त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला तसा तो हसलावा म्हणाला औरंग्या तू मले मारूच शकत नाहीस माहीत आहे मी जर मेलो तर तू बी मरशील तडपुडू तडपुडू हा राज जो आहे ना तो राजच राहीन जर हा राज तुले मालूम जर झाला नाही तर तुले झोपी येणार नाही रातीची तसा गोविंदा परत हसला व तिथून निघून गेला काही केलं तरी गोविंदा मात्र तोंड उघडत नव्हता हे पाहून औरंगे आता रागानं लालबुंद होत होता त्याला असे वाटत होते की हे अग्निसंस्कार करीत असताना तितके जण जामी आहेत जितके जण सामील आहेत ते सारेजण त्याच्या समोर असावे आणि त्या साऱ्यांना शिक्षा करावी कारण ज्यांनी आपली आज्ञा मोडली आहे त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे थोडा वेळ विचार करताच त्याला वाटलं की कदाचित गोविंदा त्याला आपलंच राज सांगेल काही दिवसानं सांगेल पण त्याचा जर अन्नपाण्याविना जीव जर गेला तर हा राजच राहील कायमचं दफन होऊन त्यामुळं त्याला जिवंत राहणं भाग आहे शेवटी उपाय नसल्यानं बादशहानं गोविंदाला काही दिवस की असेना जिवंत ठेवण्यासाठी शिपायला बोलावून त्याला काल कोथडीत अन्न आणि पाणी पाठवण्याची व्यवस्था केली होती सकाळ झाली होती त्यातच पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते तांबडं फुटलं होतं त्याचबरोबर सूर्यही निघाला होता, होता। अशातच औरंग्याचा एक दूध गावात येऊन धडकला म्हणाला एक सरकारी आदेश आहे बादशाह औरंगजेबाचं म्हणणं आहे की या संभाजीच्या अंत्यसंस्कारात कोणकोण हजर होतं त्यांनी स्वतः होऊन बादशहाकडे यावं त्यांची माफी मागावी बादशाह त्यांना खुल्या मनाने माफ करेल बादशाह औरंगजेब त्या बादशहाबाबत सर्व गावालाच नाही तर पंचकोशीत माहीत होतं की त्याचा स्वभाव कसा आहे तसं पाहता बादशहाचा तो आदेश जरी असला तरी आज सर्व गाव एक होतं कोणी कोणी कोणाची नावं उजागर केली नव्हती वा कोणीही बादशहाचा हेर नव्हता सर्वांनी एकत्र येऊन संभाजीराजांच्या अंत्यसंस्काराला मदत केली होती त्यातच आता ते शिपाई येत दोन गोष्टी बोलत आणि निघून जात पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हते व त्या कटाबाबत कोणीही सांगत नव्हतं सर्व गावाचा गोविंदा एक नेता ठरला होता की ज्यानं गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता ज्यानं आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती त्यातच माझा परिवार उपाशी मरेल त्याची चिंताही केली नव्हती फक्त एक विनंती दामाजी पाटलाजवळ केली होती की माझ्या मृत्यूपश्चात माझी पत्नी व माझ्या बाळाचं सांभाळावं आज संपूर्ण गावही त्या परिवाराला अंतर दिलं नाही रोजच येणारे ते शिपाई त्या शिपायांच्या येण्यानं गाव त्रासून गेलं होतं त्यातच काहीजण गावही सोडून गेले होते त्यांना वाटत होतं की यदी कदाचित बादशहाला माहिती झाल्यास बादशहा आपल्याला सोडणार नाही गोविंदा जिवंत होता त्याला क्षणोक्षण आठवण होती त्याला क्षणोक्षण आठवत होता ती औरंगेजेब माणसं त्या अंधाऱ्या कालकोथळीत येत कधी तंबी देऊन जात तर कधी जोरजोरानं हसत हसत कधी ती माणसे अंगावर तलवारीच्या जखमा करीत तर कधी तलवारीनं मुणकं छाटण्याची धमकी देत एक एक दिवस गोविंदासाठी कठीण जात होता त्याला काय करावं आणि काय नाही असं होऊन जात होतं पण उपाय नव्हता गोविंद असा व्यक्ती होता की ज्यानं संभाजीराजाच्या प्रेताला स्वतःग्नी तर दिली होती त्या गोष्टीला आपलं भाग्य समजलं होतं एरवी कोण्या महाराजाला अग्नी देण्यासारखं पुण्याचं काम एका अस्पृश्याला मिळणं म्हणजे नशीब फळफळण्यासारखं गोविंदाला वाटलं कारण आतापर्यंत ह्या गोविंदाला त्याच गावातील इतर समाजानं व्यवहार करताना तो व्यवहार दुरूनच केला होता त्यांना पाणीही दुरूनच पाजलं होतं जरी त्यानं संभाजीराजांच्या सैन्यात एका किल्लेदाराची भूमिका पार पाडली त्यानंच जनाबाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या धाकाची पर्वा न करता संभाजीराजांचे तुकडे गोळा केले होते तसेच त्याला शिवून त्याचा दाहसंस्कारही उरकवला होता एवढंच नाही तर त्यानंच दुसऱ्या दिवशी महाराणी येसुबाईंना गडावर जाऊन त्याबद्दल सर्व काही रितसरपणे सांगितलं त्यामुळं की काय कोणत्या तरी कोण्यातरी आपल्यालाच हेऱ्याकडून ही माहिती औरंगजेबाला माहीत होताच त्यानं गोविंदाला अटक केली होती आज गोविंदा कालकोथळीत अखेरच्या घटका मोजत होता निर्भीड नबोलक्या मनानं त्याला कोणताही कशाचाही पश्चाताप नव्हता उलट त्यांच्याच पराक्रमानं आणि मौन वागण्यानं औरंग्या दिवसेंदिवस परेशान होत होता पण नंतर मात्र पुन्हा पुन्हा फितुरीमुळे बाजीराजांच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्यांना औरंग्याने ठार मारले शेवटी फितुरीमुळे सर्व काही हळूहळू नष्ट होत गेलं जर का आपल्या माणसांमध्ये फितुरी केली नसती तर आज आपल्या महाराष्ट्रातच काय तर आपला भारतही कुठल्या कुठे असता व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका